शासनामार्फत रास्त भाव धान्य दुकानातून देण्यात येणाऱ्या धान्यावर आदिवासी व गोरगरीब सर्वसामान्य जनतेचा पोट भरता मात्र तेच धान्य आता या नागरिकांसाठी जीव घेणं ठरत आहे सुधागड तालुक्यातील वाघोशी विभागातील रास्तभाव धान्य दुकानातून मिळणाऱ्या धान्यात चक्क जीवन तळ्या आणि उंदीर व पालीच्या लेंड्या सापडल्याने नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय या प्रकरणाने सुधागड तालुक्यातील जनतेतून संताप व तीव्र प्रतिक्रिया उमटू लागले वाघोशी विभागातील रास्तभाव धान्याचं दुकान कुंभारघर या विभागात विशेषतः बहुतांश प्रमाणात आदिवासी बसतात आणि या आदिवासी नागरिकांचं जगण्याचं एकमेव साधन म्हणजे शासनाकडून रास्तभाव धान्य दुकानावर मिळणारा शिधाय मात्र रास्तभाव धान्य दुकानदारांकडून नागरिकांना अक्षरशः अळ्या व लेंडीयुक्त धान्य वितरित करण्यात येत असल्याची बाब नुकतीच उघडकीस आली आहे काही आदिवासी वृद्ध महिला रेषणींचा शिदा घरी घेऊन आल्यानंतर त्या धान्यात जीवनतळ्या ले व लेंड्या असल्याचं निदर्शनास आलं डोळ्यांनी कमी दिसू येणाऱ्या वृद्ध आदि आदिवासी महिलांनी हे धान्य शिजवून आपल्या कुटुंबासहित खाल्लं असतं तर त्यांना अनेक आजारांना बळी पडावं लागलं असतं आणि शासनाचा स्वस्तातला शिधान नागरिकांना महाग पडला असता याबाबत सामाजिक कार्यकर्ते व ऑल इंडिया नरेश गायकवाड यांनी सदर सुधागड तहसीलदार व पुरवठा निरीक्षक यांच्या निदर्शनास आणून याबाबत नरेश गायकवाड यांना तहसील कार्यालयाच्या आवारात या आंदोलन देखील केलं सर्व महापुरुषांना दुवार अभिवादन करून आज पाली तहसील कार्यालय या ठिकाणी ऑल इंडिया निषेध जनआंदोलन निकृष्ट दर्जाचं धान्य या तालुक्यामध्ये रेशनिंग धान्य दुकानात दिले जाते आणि त्या संदर्भातील दोन चार व्हिडिओ क्लिप आपल्याकडे आल्या काहींना धान्य देताना ज्या क्लिप आपल्याकडे आल्या आणि त्या त्या धान्याच्या संदर्भात आज ऑल इंडिया पॅन्थरसेना सुधागड तालुक्याच्या वतीनं असेल रायगड जिल्ह्याची संपूर्ण टीम या ठिकाणी या निषेध आंदोलनात में पहले आबार करतो। नंतर या ठिकाणी उपस्थित राहिली त्याबद्दल मी त्यांचे पहिले आभार व्यक्त करतो खऱ्या अर्थानं गेल्या ह्या कोरोना काळानंतर या प्रसानानं आपल्याला धान्य दिलं गोरगरीब लोकांसाठी हे धान्य दिलं जातं अशा परिस्थितीमध्ये गेल्या ह्या आठ दहा दिवसात तालुक्यामध्ये पत्रकारांच्या मार्फत अनेकदा निकृष्ट दर्जाचं धान्य पाली या ठिकाणी भेटलं गेलं त्यानंतर तालुक्यातील प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचं धान्य भेटलं गेलं आणि त्यानंतर ही ऑल इंडिया सेना जबाबदार ह्या संघटनेचा जबाबदार ह्या प्रभारी अधिकारी ह्या नात्यानं तहसीलदारांकडे आम्ही हे है, गाराने घेऊन आलो की आदिवासी लोकांना जे धान्य दिलं जातं त्या धान्यामध्ये आल्या सापडल्या त्या धान्यामध्ये वीट जे गव्हाचं भास्कं होतं त्याच्यामध्ये वीट सो, वीट किंवा खराब स्वरूपाचं धान्य सापडलं गेलं म्हणजे हे खराब धान्य द्यायचं खराब धान्य द्यायचं आणि आपल्या लोकांचा जीव घ्यायचं काय अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे उंदराच्या लेंड्या भेटल्या त्याच्यामध्ये आदिवासी लोक असतात ते काय विचार करतात की आम्ही पन्नास साठ रुपयाचं धान्य आम्ही विकत घेऊ शकत नाही शासन जे आम्हाला धान्य देतोय त्या धान्याच्या जीवावरती आम्ही जगतोय त्यांच्या दिलेल्या ह्याच्यावरती आम्ही आमचं पालन पोषण करतोय आणि जर का शासनच अशा प्रकारचं लिंडीयुक्त धान्य देत असेल आणि आदिवासींच्या पोटात ते लिंडीयुक्त धान्य देत असेल तर मग त्या अधिकाऱ्यांच्या हरगर्जीपणामुळं आपल्या लोकांचा जीव जावं काय ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते आदिवासी लोक आहेत त्यांच्या नजरेला कदाचित त्रास असू शकतो ते धान्य तसंच नेणार आणि ते शिजवणार आणि मग त्यानंतर आठ दहा दिवसांनी महिन्यांनी वर्षांनी त्यांच्या आजाराला ते सामोरे जाणार शासन देत असेल तर त्यांनी चांगल्या प्रकारचं धान्य द्यावं ही आमची सगळ्यात पहिली मागणी आहे आम्ही तीन चार मागण्या घेऊन या ठिकाणी आपण तहसीलदारांच्या समोर आणलो आहोत त्यातली पहिली मागणी आहे रेशनिंग दुकानामधील धान्याचा दर्जा तपासावा व वातीन तातडीनं स्वतंत्र चौकशी अहवाल द्यावा किंवा समिती गठीत करावी दोषी दुकानदार जे असतील दोषी संबंधित अधिकारी असतील तत्काळ शिस्तभंगाची कारवाई कार, कारवाई करावी नंतर नागरिकांना दर्जेदार व सुशिक सुरक्षित असं अन्य धान्य द्यावं आणि सगळ्यात ज्या अधिकाऱ्याने काम हे असा हलगर्जीपणा झाला आहे ज्यांना शासनानं नोकरी किंवा शासनाने नोकरी दिली आणि तुम्हाला ते ती नोकरी व्यवस्थित तपासून किंवा ते धान्य व्यवस्थित केलं पाहिजे याची जबाबदारी अशा अधिकाऱ्याकडे दिली त्या अधिकारी या ठिकाणी जबाबदारीतना कसूर करताना दिसतोय त्यामुळे त्या अधिकाऱ्याचं निलंबन झालं पाहिजे ही सगळ्यात मोठी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहोत येत्या तीन ते चार दिवसात जर का तहसीलदार साहेबांनी याच्याकडे गांभीर्याने घेतलं नाही आम्ही त्यांच्या तहसीलदार साहेबांच्या दालनासमोर वेड्यासारख्या फेरा मारतोय की साहेब याच्यात जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आठ दिवस झाले तहसीलदार साहेबांनी काही लक्ष दिलं नाही दुर्लक्षच करतात साहेब कदाचित साहेब तुम्ही चुकला तुम्ही विसरताय की ही गोर गरीब जनता यांना जे आपण रेशन देतो यांचं जर का पुण्य घ्यायचं असेल तर मग चांगलं आणि निकृष्ट दर्जाचं धान्य देण्याची जबाबदारी तुमच्या अधिकाऱ्यांची आहे आणि ते तुम्ही पार पाडत नाही असं आम्हाला ठामपणे दिसतंय आहे याच्यानंतर चार आठ दिवसात जर का त्या अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई झाली नाही तर या ठिकाणी या दानाच्या समोर तहसीलदार ऑफिसच्या समोर आम्ही उपोषणाला बसणार आहोत आमची मागणी लाजपर्यंत राहणार आहे की यांचं निलंबन झालं पाहिजे आणि प्रशासकीय होश होश मध्ये आलं पाहिजे अशी आम्ही मागणी करून या ठिकाणी आमचं आंदोलन अगदी शांततेत या ठिकाणी आम्ही स्थगित करतोय पुढील चार दिवसात आम्ही याच ठिकाणी उपोषणाला बसणार असं आम्ही या ठिकाणी ग्वाहित करतोय

आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टीव्ही व्ही ईमेल आय वर देखील संपर्क करता येईल